नमस्कार मंडळी, नवरात्री संपलेली आहे, तर आज मी घेऊन आलेले मासे आणि माशांमध्ये मी काय काय आणले तुम्हाला दाखवते. बांगडे घेतले, मासे जास्त भेटले नाही बाजारात, कमी होते मासे. आणि कापे घेतले मी सुरमईचे, मस्त असे मोठे होते म्हणून दोन भाग करून घेतले. बांगडे होते मोठे छोटे, तर छोटे आहे ते मी आमटी करणार आहे, मोठे भाजणार आहे. तर आता मी मासे धुवून घेतले स्वच्छ, चांगले 2-3 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेतलेले. छोटे छोटे होते ते मी साईडला काढले आणि मोठे आहेत ते मी भाजणार आहे. तर आता मी सगळ्यांना पहिला आधी मीठ लावून घेते, थोडीशी हळद लावून घेते आणि आगळ लावून घ्यायचं. तर ह्यामुळे जो माशांना वास वगैरे असतात तो सगळा निघून जातो. तर माशांचं वाटण वगैरे होईपर्यंत हे मासे चांगले ह्याला मीठ वगैरे व्यवस्थित, आगळ वगैरे व्यवस्थित लागला जातो. आणि आता हे झालेले आहेत मासे, दोन्ही माशांना चांगलं आगळ, मीठ, हळद असं हे लावून घेतलेलं आहे. बाजूला 10 मिनटं आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. आधी मी आता माशाची कढी करून घेते. त्यासाठी मी जे वाटण करणार ते तुम्हाला दाखवते. तर मी त्या वाटणासाठी घेतलेले आहे खोबरं घेतले, लाल तिखट, एक कांदा घेतला आहे, 2-3 लसूणच्या पाकळ्या, कोथिंबीर, 1 चमचा धने घेतलेले अख्खे आणि ही आहे बेडगी मिरची, 8-9 अशा बेडगी मिरची आहे, ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे सगळं वाटण करून घ्यायचं आहे. त्याचं वाटण एकदम बारीक वाटण असं करायचं आहे आपल्याला, कारण माशाचं वाटण कधी पण लक्षात ठेवा बारीक वाटण करायचं, तर माशाची कढी खूप छान लागते. तर तुम्ही पाहिजे तर ह्यामध्ये वाटणामध्ये थोडी चिंचसुद्धा घालू शकता, पण मी माशाच्या कढीला सहजासहजी मी सोलं वापरते, म्हणजे कोकमच वापरते, त्यामुळे मी चिंचाचा वापर थोडा कमी करते, कधीतरीच मी घालते. आता मी वाटण करून घेतलेलं आहे, गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडं तेल घातलं आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा परततानाच आपण ह्याच्यामध्ये तिरफळा घालून घ्यायचे. तर 7-8 तिरफळा घालून घेतली, ती जरा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. तर तिरफळा व्यवस्थित परतून घेतली की आपण ह्याच्यामध्ये वाटण घालायचे. वाटण आपल्याला एखाद मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. वाटण मी आता बघा असं एकदम बारीक वाटण केलेलं आहे, व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला आता ही कढी किती पातळ पाहिजे त्या हिशोबात आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून घेतले, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आंबटसाठी मी कोकम घालणार आहे, तुम्ही पाहिजे त्याच्यात चिंच घातली तरी चालेल. आता कढीला चांगली उकळी आलेली आहे, मिक्स करून घ्यायची आहे. चव बघायची, मीठ वगैरे जर कमी असेल, आंबट वगैरे कमी असेल तर आपण घालायचं आहे. आता माशाच्या कढीला चांगली आता आपल्याला उकळी आणून घ्यायची. मासे सोडून झाल्यानंतर जास्तीत जास्त 5 मिनटं उकळी द्यायची आहे. मासे लवकर शिजतात, त्याच्यामुळे जास्त मासे शिजवायचे नाही कढीमध्ये, तर मासे मेन होऊन कुस्करा होऊ शकतो. तर आता चांगली आता ह्या माशाच्या कढीला उकळी आलेली आहे, 5 मिनटं झालेले आहेत, उकळ दिलेली आहे मी. तर तयार आहे मस्त अशी झटपट अशी ही माशाची कढी. आता आपण मासे फ्राय करून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला मसाला एक तयार करायचा. त्यासाठी मी 1 चमचा आपल्याला मालवणी मसाला घ्यायचा आहे, अर्धा चमचा आपल्याला धने पावडर आणि लाल तिखट घेतलेला आहे मी. तिखट तुम्ही किती खाता त्या हिशोबात आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. आगळ घातले 2 चमचे, आणि आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी करून आपल्याला ह्याची चांगला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. हा बघा या पद्धतीमध्ये तुम्हाला तर या मसाला व्यवस्थित हा माशांना व्यवस्थित लागला जातो. तर तयार आहे मसाला हा करून घेतला आहे माशांचा. आता आपण पहिले आधी सुरमईला लावून घेऊया. सुरमई माशाचे कापे मोठे मोठे असल्यामुळे मी दोन भाग केलेले आहेत. आता सगळ्या माशांना मी लावून घेते मसाला. मसाला लावून घेतलेला आहे मी. आता आपण आहे ना हे जे दुसरे मी बांगडे मासे ठेवले साईडला त्याच्यासाठी मी एक छोटा चमचाभर मी काश्मीरी मिरची पावडर घातले आणि थोडंसं अर्धा चमचाभर मी आगळ घातले आणि 1-1.5 चमचा मी थोडंसं तांदळाचं पीठ घातले. ह्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि हा मसाला एक तयार करून घ्यायचा आहे. हे बांगडे मी नुसते असे फ्राय करणार आहे, याला रवा वगैरे लावणार नाही आहे, मसाला फ्राय असं करणार आहे. खूप छान लागतात या पद्धतीत. तर आता मी ह्या सगळ्या बांगड्या माशांना मी लावून घेते हा मसाला. मसाला लावून घेतलेला आहे, मासे साईडला ठेवून द्यायचे. आता आपण पहिले सुरमई फ्राय करायचे. सुरमई फ्रायसाठी मी रवा घेतलेला आहे, थोडं तांदळाचं पीठ, लाल तिखट घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ घ्यायचं आहे, कारण मसाला पण लावलेला आहे आपण माशांना, त्याच्यात मीठ वगैरे आपण घातलेलं आहे, त्यामुळे थोडंसं घालायचं आहे. आता आपण एक एक ह्या माशांना लावून घ्यायचा आहे रवा हा व्यवस्थित. तसं दाबून दाबून व्यवस्थित आपल्याला हा रवा ह्या माशांना लावून घ्यायचा आहे. अलगद हाताने हे लावून घ्यायचं आहे. तर लावून घेतलेलं आहे मी आता रवा. आता मासे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तर जेव्हा तुम्हाला मासे फ्राय करताना तेव्हाच रवा लावायचा आहे, त्याच्या आधी लावून ठेवायचं नाही. तोपर्यंत त्या मसाल्यामध्येच आपल्याला हे मासे ठेवायचे आहे तसेच. तर तवा मी लोखंडी तवा घेतला, तेल घातलं आहे आणि त्याच्यावर हे मासे फ्राय करायला ठेवलेले आहे. तर आता मी एका बाजूने एकदम बारीक गॅसवर हे मासे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असे तुम्ही बारीक गॅसवर मासे भाजला तर एकदम मस्त असे कुरकुरीत हे मासे तयार होतात. आणि असे जास्तीत जास्त 5 मिनटं लागतात मासे भाजायला. तर आता झालेले आहेत. दुसरे मासे पण मी आता भाजून घेते. बघा मस्त असा रंग आलेला आहे सोनेरी. आता दुसरे मासेसुद्धा मी तसेच फ्राय करून घेते. तयार आहे मस्त असे झटपट सुरमई फ्राय, सुरमई रवा फ्राय. आवडतील तुम्हाला नक्की एकदा ट्राय करा या पद्धतीत. आता बांगडे फ्राय करूया. बांगड्यांना मी काही रवा वगैरे लावला नाही, नुसता मसाला फ्राय करणार आहे. मस्त असे खूप छान लागतात. वरती जो मसाला राहिलेला आहे तो ह्या माशांना आपण वरून लावून घ्यायचा आहे, कारण ह्या माशाचा जो मसाला केला त्याला चव खूप छान असते. तर ह्या पद्धती एकदम करून पहा, आवडतील तुम्हाला. हे बांगडे मासे पण तसेच आपल्याला बारीक गॅसवर चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. याला पण तेवढाच वेळ लागतो.
तर सगळे मासे आता मी भाजून घेते, पलटी करून घेते एका बाजूने पहिले आधी. मासे आता अलटून पलटून घेतलेले बारीक गॅसवर, रंगसुद्धा सुंदर आलेला आहे आणि तयार आहे मस्त असे मसाला बांगडा फ्राय रेडी आहे. जर तुम्हाला मालवणी माशाची कढी जर येत नसेल तर नक्की तुम्ही करा, एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे मी दाखवली तुम्हाला ही कढी. आणि त्याचप्रमाणे मी बांगडा मसाला फ्राय पण केलेला आहे, तो सुद्धा एकदम साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला दाखवलेला आहे. झटपट होणाऱ्या रेसिपी आहेत, नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला. आणि त्याचबरोबर सुरमई फ्रायसुद्धा मस्त असे कुरकुरीत आणि मस्तच झालेत मासे. या पद्धतीत तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलवर अशा वेगवेगळ्या म्हणजे माशांच्या रेसिपी मी व्हिडिओ टाकलेले आहेत यूट्यूबला, तर त्या रेसिपी तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडतील आणि नक्की तुम्ही एकदा बघा. तुम्हाला अशाच मी नवनवीन तुम्हाला ह्या माशांच्या रेसिपी घेऊन येत जाईल तुमच्यासाठी. ह्या रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि ह्या माशांच्या रेसिपी तुमच्या मित्र मैत्रिणींना नक्की शेअर करा. ज्यांना कुणाला मासे येत नसतील त्यांनी नक्की ह्या ट्राय करा. एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी दाखवलेल्या आहे तुम्हाला आज. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच मी तुम्हाला नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईल. चला आपण भेटूया पुढच्या अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.